नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, अवकाली आहे दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली, आवकाली आठशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवकाली आहे तीनशे साठ क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे, आवकाली आहे चाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये.